लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महाराष्ट्रामध्ये उलथापालथ करणारी ठरली आणि या निवडणुकीमध्ये एका बाजूला भाजप, एकनाथ शिंदे तर अजित पवार यांचा राष्ट्रवादीचा गट होता, तर त्यांच्या विरोधामध्ये दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस अशी आघाडी होती. आणि या दोघांमध्ये महाराष्ट्रामध्ये खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये महायुती इझिली बाजी मारणार असं चित्र निर्माण झालं, परंतु या महायुतीला चांगलाच दणका महाविकास आघाडीने दिला. परंतु या सगळ्या निवडणुकीमध्ये एक निवडणूक चर्चेचा विषय ठरली, ती म्हणजे संभाजीनगरची निवडणूक. खरं तर छत्रपती संभाजीनगर निवडणुकीमध्ये मागच्या लोकसभेमध्ये एम I एमचे इम्तियाज जलील हे निवडून गेले होते आणि इम्तियाज जलील निवडून आल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या होत्या. खरं तर हा गड शिवसेनेचा गड, खरं तर हा गड हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा गड आणि अशा गडामध्ये एम I एमचा पतंग उडायला लागलेला कित्येक लोकांच्या पचनी न पडणारा होता. आणि मग या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा असंच काहीसं घडणार का अशी चर्चा रंगायला लागलेली होती. हिंदू मतदारांची विभागणी होऊन पुन्हा एकदा इम्तियाज जलील निवडून येणार का अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या बाजूने मोठी सहानुभूती निर्माण झालेली होती आणि एकूणच काय तर ही लढत खुद्द चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्येच होणार असं चित्र निर्माण झालेलं असताना महायुतीने शेवटच्या क्षणी संदीपान भुमरे यांची उमेदवारी जाहीर केली. परंतु संदीपान भुमरेंनी या निवडणुकीमध्ये रस का घेतला? संदीपान भुमरेंनी खासदार बनण्यामध्ये रस का दाखवला? त्यांनी एवढी मोठी रिस्क का घेतली? हिंदू मताच्या विभागणीमध्ये इम्तियाज जलील निवडून आले तर अशी भीती त्यांना का वाटली नसावी? खैरे पुन्हा एकदा निवडून आले तर आपली नाचक्की होईल अशी भीती त्यांना का नाही वाटली? तर या भुमरेंनी ही रिस्क का घेतली हेच जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
खरं तर संदीपान भुमरे यांची एक हाती सत्ता असलेला तालुका म्हणजे पैठण तालुका. या पैठण तालुक्यामध्ये गेली तीस वर्ष एकच नाव गाजतंय आणि ते म्हणजे संदीपान भुमरे. सलग पाच टर्म आमदार बनलेले संदीपान भुमरे, फक्त त्यामध्ये एकाच टर्ममध्ये त्यांना धोका झाला आणि त्यावेळेला संतोष वाघचौरे हे या निवडणुकीमध्ये निवडून गेलेले होते आणि त्यावेळेला फक्त पहिल्यांदा संदीपान भुमरे यांना पराभवाचं तोंड बघावं लागलं. अदरवाईज पैठण तालुका म्हटलं की भुमरे हे समीकरण फिक्स आहे. मग आपला स्वतःचा एक सेफ मतदारसंघ, आपली स्वतःची आमदारकी आणि आपलं स्वतःचं मंत्रिपद सोडून खासदारकीची रिस्क भुमरेंनी का घेतली असावी?
खरं तर हा पैठण तालुका ज्या मतदारसंघात येत नाही त्या संभाजीनगरमध्ये भुमरेंनी का निवडलेला असेल तर या सगळ्यांची उत्तर आहे ते म्हणजे विलास बापू भुमरे. होय, विलास भुमरे हे संदीपान भुमरे यांचे सुपुत्र. गेली कित्येक वर्ष भुमरेंच्या माघारी पूर्ण कारभार सांभाळणारं व्यक्तिमत्व कोण आहे तर ते आहे विलास भुमरे. खरं तर संदीपान भुमरे यांच्या सलग विजयाच्या मागे एक रणनीतिकार कोण आहे तर तो म्हणजे विलास भुमरे. आणि संदीपान भुमरे यांचे सगळे कामं सांभाळण्यासाठी एक युवा नेतृत्व कोण आहे तर ते आहे विलास भुमरे. खरं तर या विलास भुमरेंची राजकीय महत्वाकांक्षा ही लपलेली नाही. खरं तर मी मोठा झालो की माझा मुलगाही मोठा व्हायला हवा ही आता नीती राजकारणामध्ये नक्कीच आलेली आहे. राजकारणामधली घराणेशाही आता कुठेही लपून राहिलेली नाही आहे. बाप खासदार झाला की पोराचा आमदारकीचं सीट फिक्स होतं आणि हीच रणनीती होती संदीपान भुमरेंची रिस्क घेण्यामागची. खरं तर जोपर्यंत मी पैठण मतदारसंघ सोडून दुसरीकडे जात नाही तोपर्यंत विलास भुमरेंसाठी जागा रिकामी होत नाही ही या बापाला झालेली जाणीव. आणि म्हणूनच आपल्या सुपुत्रासाठी, आपल्या मुलासाठी या बापाने मोठी रिस्क घेतली. जर मी दुसरा मतदारसंघ विधानसभेला निवडला तर त्याच्यावरती टीका होईल, मी दुसरा विधानसभा मतदारसंघ निवडला तर कदाचित हारण्याची भीती राहील. आणि या सगळ्या गोष्टींसाठी पूरक होतं ते म्हणजे लोकशाहीचा मतदारसंघ आणि तो मतदारसंघ भुमरेंनी निवडला. खरं तर हा मतदारसंघ भाजपला हवा होता. भाजपच्या जबड्यातून खेचून हा मतदारसंघ भुमरेंनी आणला आणि हे सगळं का केलं तर आपल्या मुलाची आमदारकी फिक्स करण्यासाठी. खरं तर विलास भुमरेंचा कालच वाढदिवस झाला आणि या वाढदिवसाच्या शुभेच्छांमध्ये प्रत्येक ठिकाणी येतंय फिक्स आमदार विलास बापू भुमरे. आणि यामुळे संदीपान भुमरेंनी घेतलेली होती रिस्क. जर